साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्याच्या हद्दीमधनं वाहणाऱ्या मुळा नदी पात्रामधनं वाळूचा उपसा करून त्याची वाहतूक करणारा डंपर तसेच वाळू उपसा करणारे जेसीबी मशीन महसूल विभागाच्या पथकानं रंगेहात पकडून जप्त केलाय. याच महिन्यामध्ये पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं पळशी नागापूरवाडी इथे चोरीची वाळू वाहतूक करणारे 2 डंपर जप्त करून आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला होता आणि त्यापाठोपाठ महसूल विभागानं पवळदऱ्यामध्ये कारवाई केल्यानं पोलीस आणि महसूल विभाग वाळू तस्करांच्या विरोधामध्ये ॲक्शन मोडवरती आले आहेत असं दिसतंय. दरम्यान तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी वाळू तस्करीच्या विरोधात कठोर धोरण जाहीर केल्यानंतर पारनेर तालुक्यामध्ये वाहणाऱ्या नदीपात्रामधील वाळू तस्करी थंडावली होती. लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा वाळू तस्करी सुरू झाली आहे. त्यानंतर तक्रार आल्यानंतर नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं पळशी नागापूरवाडी इथे 2 डंपर कारवाई करत सुमारे 47 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 2 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केल्यानंतर वाळू तस्करी थांबेल असं वाटलेलं असतानाच पवळदरा इथे वाळू तस्करी होत असल्याची माहिती महसूल विभागाला मिळाल्यानंतर पवळदऱ्यामध्ये जेसीबीच्या साह्यानं वाळू उपसा करून डंपरमध्ये भरण्यात येत होती. पथकानं डंपर आणि जेसीबी ताब्यात घेतलंय. यांत्रिक उपकरण आणि डंपर जप्त करण्यात येऊन तहसील कार्यालयाच्या आवारात आणून लावण्यात आलाय. विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.